दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 1931 साली. दुसरी गोलमेज परिषद हे 1931 साली भरली. तसेच मित्रांनो, गोलमेज परिषद या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो, त्यासाठी आपण हा टॉपिक विस्तारपणे पाहूया. पहिली गोलमेज परिषद हे 1930 साली भरली. त्यानंतर मित्रांनो, दुसरी गोलमेज परिषद हे 1931 साली भरली. त्यानंतर मित्रांनो, तिसरी गोलमेज परिषद हे 1932 साली भरली. तसेच मित्रांनो, या तिन्ही सभांना डॉक्टर आंबेडकर हे हजर होते. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा TCS या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, पहिली गोलमेज परिषद केव्हा झाली? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 1930 साली. त्यानंतर मित्रांनो, तिसरी गोलमेज परिषद केव्हा झाली असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 1932 साली. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली मोनो रेल्वे कुठे सुरू झाली? भारतातील पहिली मोनो रेल्वे कुठे सुरू झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 मुंबई येथे. भारतातील पहिली मोनो रेल्वे हे मुंबई या ठिकाणी सुरू झाली. पुढील प्रश्न आहे, आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 बाबा आमटे. आनंदवन या संस्थेची स्थापना बाबा आमटे यांनी केली. तसेच मित्रांनो, बाबा आमटे यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. बाबा आमटे यांचं मूळ नाव आहे मुरलीधर देवीदास आमटे. तसेच मित्रांनो, बाबा आमटे यांना कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत हे पण लक्षात असू द्या. पहिला पद्मश्री 1971 साली पुरस्कार मिळाला. त्यानंतर रमन मॅग्सेसे पुरस्कार हे 1985 साली मिळाला. पद्मविभूषण हे पुरस्कार 1986 साली मिळाला. त्यानंतर मित्रांनो, गांधी शांतता पुरस्कार हे 1999 साली मिळाला. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, बाबा आमटे हे आनंदवन या ठिकाणी राहत होते. आनंदवन हे ठिकाण चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, आनंदवन हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न आहे, भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 दादाभाई नौरोजी. भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी अष्टविनायक देवस्थान नसलेले गाव कोणते? मित्रांनो, प्रश्न व्यवस्थित पहा. खालीलपैकी अष्टविनायक देवस्थान नसलेले गाव कोणते विचारलेलं आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे रामटेक. रामटेक या ठिकाणी अष्टविनायकाचे देवस्थान नाही. तसेच मित्रांनो, कोणकोणते अष्टविनायक आहेत आणि त्यांचे ठिकाण कोणकोणते आहेत हे पण लक्षात असू द्या.
चिंतामणी हे देवस्थान थेऊर या ठिकाणी आहे. महागणपती हे देवस्थान रांजणगाव या ठिकाणी आहे. मयुरेश्वर हे ठिकाण मोरगाव या ठिकाणी आहे. विघ्नेश्वर हे ठिकाण ओझर या ठिकाणी आहे. गिरिजात्मक हे ठिकाण लेण्याद्री या ठिकाणी आहे. विनायक हे ठिकाण महाड या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, बल्लाळेश्वर हे ठिकाण पाली या ठिकाणी आहे. सिद्धिविनायक हे ठिकाण सिद्धटेक या ठिकाणी आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा TCS या परीक्षेने प्रश्न विचारला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, सिद्धिविनायक हे देवस्थान कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे सिद्धटेक. त्यानंतर मित्रांनो, महागणपती हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे रांजणगाव. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर सर्वाधिक काळ राहणारे व्यक्ती कोण? महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर सर्वाधिक काळ राहणारे व्यक्ती कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 वसंतराव नाईक. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर सर्वाधिक काळ राहणारे व्यक्ती हे वसंतराव नाईक हे आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे पाहत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 मुंबई विद्यापीठ. महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ हे मुंबई विद्यापीठ आहे. पुढील प्रश्न आहे, खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 पोलीस पाटील. खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य हे पोलीस पाटील करतो. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार पोलीस पाटलाची नियुक्ती हे उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी करतात. तसेच मित्रांनो, पोलीस पाटील या पदासाठी वय हे 25 वर्ष ते 45 वर्ष दरम्यान असावा लागतो. मित्रांनो, लक्षात असू द्या, पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करतो असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी करतात. पुढील प्रश्न आहे, भारताचा भूसरहद्दीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? भारताचा भूसरहद्दीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 15,200 किलोमीटर. भारताचा भूसरहद्दीची एकूण लांबी हे 15,200 किलोमीटर आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? हा प्रश्न मित्रांनो अनेक वेळा विचारला गेलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2, 2 जानेवारी 1961 साली. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना हे 2 जानेवारी 1961 साली झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4, 21 ऑक्टोबर. 21 ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, 21 ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 1 ऑक्टोबरला राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. 31 ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच 8 ऑक्टोबरला भारतीय वायुसेना दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. पुढील प्रश्न आहे, मेळघाटाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? मेळघाटाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3, अमरावती. मेळघाटाचा व्याघ्र प्रकल्प हे अमरावती या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य हे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आहे. तसेच मित्रांनो, काही महत्त्वाचे टॉपिक आहे, ते टॉपिक तुम्ही लक्षात असू द्या. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद हे पोलीस महासंचालक आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय हे मुंबई ठिकाणी आहे. महाराष्ट्र पोलीस हे दल गृह मंत्रालयाअंतर्गत काम करते. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे मुंबई या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे पोलीस महासंचालक. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती? भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4, सियाचीन. भारतातील सर्वात लांब हिमनदी हे सियाचीन आहे. पुढील प्रश्न आहे, हा प्रश्न मित्रांनो या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा आहे. प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती बनली? महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती बनली? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये द्यायचं आहे, नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.